नमस्कार. शेवटच्या पाचव्या श्रावणी सोमवारी या गोष्टी करायला अजिबात विसरू नका. दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस श्रावणाचा पाचवा आणि शेवटचा सोमवार असं आहे. श्रावण महिना आत्ता सुरू झाला होता, पण खरं तर आत्ता श्रावण महिन्याची संपण्याची वेळ आलेली आहे. श्रावण अमावस्या या दिवशी आहे. श्रावण अमावस्या आपण पिठोरी अमावस्या म्हणून ओळखतो आणि त्यातल्या त्यात ते सोमवारी आल्यामुळे या अमावस्याला अजून एक नाव मिळालं, ते म्हणजे सोमवती अमावस्या. श्रावणाचा शेवटचा सोमवार असल्यामुळे आपण शिवलिंगाची पूजा नेमकी कशा पद्धतीने करावी, उपवास कधी धरावा, कधी सोडावा, त्याचबरोबर शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून आपण कोणतं धान्य वाहिलं जातं, हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रावणाची सांगता याच दिवसापासून होते. त्यामुळे कोणकोणत्या गोष्टी आपल्याला आठवणीने करायच्या आहेत याची माहितीसुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देत आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि संपूर्ण बघा, व्यवस्थित समजून जाईल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. या सोमवारीसुद्धा मागचे चार सोमवार जसं केलं तसंच त्या पद्धतीने सूर्योदयापूर्वी उठून आपली नित्यकर्म पहिल्यांदा आटोपून द्यायची आहे. सूर्य उगवला की सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे आणि आपल्या दिवसाची प्रसन्न अशी सुरुवात करायची. त्यानंतर पूजेचे साहित्य जमवून जुळवून घ्यायचं आणि दिवा लावून पूजेला सुरुवात करायची. दिव्यामध्ये तेल घाला, तूप घाला, काही हरकत नाही, पण वात दुहेरी लावायची. जीवाचं आणि शिवाचं प्रतीक म्हणून दिव्यामध्ये नेहमी जोडवात लावावी. फुलवात लावली तरी पण चालतं, पण काय होतं शेवटपर्यंत दिवा टिकत नाही आणि मग परत परत आपल्याला दिवा लावावा लागतो. त्यापेक्षा काय करायचं, तेलाचा दिवा लावून घ्यायचा, त्यामध्ये जोडवात लावून घ्यायची आणि तुम्हाला जर आरतीची करायची असेल तर ती तुपाच्या वातीने करायची असेल किंवा तूप असलेल्या दिव्याने करायची असेल तर तुम्ही ऐनवेळी तुपाचा दिवा लावू शकता. तसं भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये तुपाचा दिवासुद्धा महत्त्वाचा आहे, शिवाय कापूर आरतीसुद्धा महत्त्वाची आहे. त्यामुळे मग अगोदरच तुम्हाला जो काही जोडवातीचा दिवा लावायचा आहे त्यामध्ये तेल घालायचं की नक्की तूप घालायचं हे तुम्ही ठरवा आणि त्यानुसार दिवा लावा. जीवाकडून केली जाणारी प्रार्थना शिवापर्यंत पोहोचावी यासाठी आपण जोडवातीचा दिवा नेहमी लावत असतो. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हा मंत्र म्हणायचा आणि पुढील पूजेला लागायचं. त्यानंतर एक ताट घ्यायचं, ताटामध्ये शिवलिंग ठेवायचं आणि सर्वात प्रथम शिवलिंगावर पाण्याचा अभिषेक करायचा. तुम्ही शिवलिंगावर पंचामृताचा सुद्धा अभिषेक करू शकता किंवा चंदनाचा अभिषेक करा किंवा तुम्हाला अजून काही पदार्थ वापरून अभिषेक करायचा असेल तरी पण सुरुवात जी आहे ती पाण्याने करायची. आपण आपल्या मुखामध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला सतत ठेवायचा आहे.
मुख्याने कधीही पूजा करायची नाही. तुम्ही जर मुकं राहून पूजा करायला सुरुवात केली तर तुमचं मन हे भलतीकडेच विचलित असेल. तुम्ही भलताच काहीतरी विचार करत असाल, म्हणजे तुमच्या मनामध्ये इतर काही गोष्टी विचार चालू असतील. तुम्ही फक्त नावाला पूजा करत आहात असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे मग पूजेकडे आपलं लक्ष केंद्रित राहावं यासाठी मुखामध्ये जर ओम नमः शिवाय असेल तर तुमच्या मनामध्ये कोणतेही विचार वाईट येण्याची गरज पडणार नाही किंवा तुमच्या मनामध्ये वाईट विचारसुद्धा येणार नाहीत. तुमचं लक्ष एकदम पूजेमध्ये लागेल, चंचल असणार. मानवी मन पूजेमध्ये एकाग्र व्हावं यासाठी केला जाणारा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे ज्या देवाची आपण पूजा करतोय त्या देवाचं नाव मुखामध्ये असणं खूप महत्त्वाचं असतं. आता या दिवशी आहे सोमवती अमावस्या. अमावस्या भलेही कोणत्याही दिवशी येऊ देत, पण आपण अमावस्येच्या दिवशी आठवणीने शिवलिंगावर चंदनाचे किंवा दही भाताचे लेपन करायला हवं. त्यातल्या त्यात हा शेवटचा श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवलिंगावर एकतर आपण चंदनाचा किंवा दही भाताचे लेपन करायलाच हवे. तुम्ही जर जास्त जागा वापरून पूजा मांडणी करत असाल तर मग तुम्ही शिवलिंगावर दही भाताचे लेपन करू शकता. अन्यथा जागा किंवा भांडे छोटे असेल तर चंदनाचे केलं किंवा भस्माचं केलं तरीही चालेल. शक्यतो शिवलिंगाला गंध लावताना किंवा शिवलिंगावर कोणत्याही पदार्थाचे लेपन करताना आपला प्रयत्न हा असावा की आपल्या हाताच्या अंगठ्याचा स्पर्श शिवलिंगाला होता कामा नये. आपल्या देवघरामध्ये आपण जे शिवलिंग ठेवतो त्या आकाराने अतिशय लहान असतं, त्यामुळे बऱ्याचदा आपल्याला हे शक्य होत नाही. आपल्या हाताच्या अंगठ्याचा स्पर्श होतो. मग हळूहळू आपण सवय लावा लावली तर ते शक्य होऊ शकतं. शिवलिंगावर गंध लावतानाच सुद्धा एक नियम आहे. आपल्या उजव्या हाताची मधली तीन बोटं एकदमच गंधामध्ये बुडवायची आणि त्या तीन बोटांनी गंधाची जे काही आपल्याला पट्टे ओढायचे असतात ते आपण एकदम ओढू शकतो. तुम्हाला माहिती आहे का शिवलिंगावर तीन पट्ट्यांचा गंध का लावतो, का असतो? किंवा महादेवांची तुम्ही मूर्ती पाहिलेली असेल, फोटो पाहिलेला असेल तर त्यांच्यावर त्याच्यावर सुद्धा त्यांच्या कपाळावर आपल्याला दिसतं की तीन पट्ट्यांचा गंध लावलेला असतो. तर शिवलिंगावर सुद्धा आपल्याला तसा लावायचा असेल तर आपल्या उजव्या हातांची तीन बोटं गंधामध्ये बुडवायची आणि एकदमच ते तीन पट्टे शिवलिंगावर आपण ओढू शकतो. यानंतर शिवलिंग पूजास्थानी ठेवून द्यायचा, चिमूटभर भस्म अर्पण करायचा. त्यानंतर कापसाचं संपूर्ण पांढरा असणारं वस्त्र अर्पण करायचं.
किंवा तुम्ही पांढरा कच्चा धागासुद्धा वस्त्र म्हणून अर्पण करू शकतात. त्यानंतर ऋतुमानानुसार सध्या जी फुलं आपल्याला उपलब्ध होतात ती फुलं आपण मनोभावे शिवलिंगावर अर्पण करायची आहेत. बेलपत्रसुद्धा वाहायचं, वाहताना पालथा करून व्हायचं. एक वहा, तीन वहा, पाच वहा म्हणजे विषम संख्येमध्ये बेलपत्र आपण वाहू शकतो किंवा समसंख्येमध्ये एकशे आठ या संख्येमध्ये बेलपत्र आपल्याला शिवलिंगावर वाहता येतात. आवडीनुसार तुम्हाला काही पानांची फुलांची आरास शिवलिंगाभोवती करायची असेल तर तीही तुम्ही करू शकता. कारण श्रावण महिना हा निसर्गाने बहरून गेलेला महिना आहे असतो आणि असे आपण थोडीफार आरास केली तर आपलं मनसुद्धा पूजा करताना प्रसन्न होऊन जातं. तुम्हाला महामृत्युंजय मंत्र मधल्या काही ओळी माहिती असतील, सुगंधित पुष्टिवर्धनम, तर सुगंधी फुलांची उधळण आपल्या शिवलिंगावर केली पाहिजे असा त्याचा अर्थ होतो. पण बरीचशी फुलं आहेत की ती भगवान शिवशंकरांना प्रिय आहेत म्हणून आपण वाहतो, पण त्या फुलांना गंधच नसतो. तर तुम्हाला शक्य झालं तर त्या दिवशी शेवटचा श्रावणी सोमवार असल्यामुळे तुम्ही शिवलिंगाला काहीतरी सुगंधित अत्तर सुद्धा लावू शकता. तुमची इच्छा असेल तर, बाळ बळजबरी काहीच नाही. तर यामध्ये फक्त केतकीचा किंवा आणि केवड्यांचा गंध असता कामा नये, कारण केतकी आणि केवडा ही फुलं शिवपूजेमध्ये वर्ज्य मानली जातात. त्यामुळे दुसरा काय अत्तर तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही शिवलिंगाला अवश्य लावा. त्यानंतर धूपदीपांनी ओवाळून घ्या, घंटी वाजवा आणि हर हर महादेवजी गर्जना सुद्धा करा. बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न, पाचवी शिवामूठ कोणती आहे? तर पाचवी शिवामूठ वाहताना आपल्याला आपल्या उजव्या हातावर थोडंसं गहू आणि हरभरा हे धान्य घ्यायचं आहे. हे आहे तुमचा सातू. आपल्या सर्वांना वाटलं होतं की सातू म्हणजे काहीतरी वेगळं धान्य असेल, पण वेगळं नाही. भरपूर शोध घेतला की त्यातून हे समजते की विदर्भामध्ये सातूचे पीठ तयार केलं जातं. अतिशय पारंपरिक रेसिपी त्यामधून बनवल्या जातात आणि शक्यतो उष्माघाताचा आपल्याला काही त्रास होऊ नये म्हणून किंवा आरोग्याच्या काही समस्या उद्भवू नये म्हणून जुन्या काळची लोक या सातव्या सातच्या पिठाचे वेगवेगळे पदार्थ बनवायचे किंवा मग उन्हाळ्यामध्ये पाण्यामध्ये हे थोडंसं पीठ टाकायचं एखाद्या चमचा, जसं आपण उन्हाळ्यामध्ये ताक पितो ज्यामुळे आपल्याला उष्णतेचा त्रास होत नाही, त्याच पद्धतीने हे सातूचे पीठ जर आपण पाण्यामध्ये टाकलं आणि ते पिलं तरी पण आपल्याला एक शरीराला थंडावा मिळतो. जसं बिहारी लोक सातूंचा आटा म्हणून सातूचे पीठ, त्यामध्ये काय असतं, आपले जे फुटाणे असतात ना, त्याच पीठ केलं जातं, त्याचं पीठ केलं जातं आणि ते लोक ते पाण्यामध्ये टाकून पितात आणि त्यामुळे सुद्धा शरीराला थंडावा मिळतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये स सातू या शब्दाचा अप अपभ्रंश होऊन सातू हा शब्द रूढ झालेला आहे. आणि या सातू पिठामध्ये गहू त्याचबरोबर हरभरा या धान्यांचा समावेश होतो. म्हणजेच काय, हे धान्य भाजून घेतलं जातं किंवा हरभऱ्यांपासून फुटाणे बनवले जातात. तर फुटाण्यांची डाळ तुम्हा सर्वांना माहिती असेल, काही ठिकाणी दोन ऐवजी तीन धान्यांचा वापर होतो. त्यामध्ये गहू त्याचबरोबर आपण मागच्या सोमवारी गव्हाप्रमाणेच दिसणारी जव सुद्धा शिवलिंगावर अर्पण केली, तर जव सुद्धा घेतली जाते आणि फुटाण्याची डाळ किंवा मग हरभऱ्यांची डाळ सुद्धा घेतली जाते. तर हे सगळं व्यवस्थितपणे भाजून त्याचं पीठ तयार केलं जातं. मग त्यापासून लाडू किंवा जे पदार्थ विदर्भामध्ये यापासून बनवले जाणारे प्रसिद्ध आहेत, तर ते बनवण्याची पद्धत आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल, शिवलिंगावर आपल्याला गहू आणि हरभरे एकत्र करून वाहायचे आहे. नेहमीप्रमाणे आपल्या उजव्या हातामध्ये ते घ्यायचं, थोडंसं पाणी शिव शिवपिंडावर शिंपडायचं, हाताची मूठ वळवायची आणि शिवलिंगावर थोडं थोडं करत ते धान्य सोडायचं. आणि शिवलिंगावर ही शिवामूठ वाहताना नेहमीप्रमाणे शिवा शिवा महादेवा माझी मूठ, शिवा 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 महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्यांची दिरा जावांची नंदांची भ भरतारांची नावडती आहे ती आवडती करे देवा हा मंत्र म्हणायचा. आणि त्यानंतर पुन्हा एकदा हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत राहायचा. नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे हा संस्कृतमधला मंत्र आहे. आणि अगोदर मी तुम्हाला जे सांगितलं शिवा शिवा महादेवा, तर हे तर आपल्या मराठीतून सुद्धा म्हणू शकतो. जर आपल्याला संस्कृतमधला मंत्र येत नसेल तर दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि गहू आणि हरभरा आपण जेव्हा शिवलिंगावर वाहतो तर ते एक केतू ग्रहाचे प्रतीक म्हणून सुद्धा आपण वाहिलेला आहे असा त्याचा अर्थ होतो. कारण शिवलिंगावर आपण प्रत्येक श्रावणी सोमवारी ज्या ज्या धान्यांची शिवामूठ वाहिली त्या प्र प्रत्येक धान्याचा कोणत्या ना कोणत्या ग्रहांशी संबंध हा होता. त्यामुळे आपल्या कुंडलीतील ग्रह अगदी सुस्थितीमध्ये राहावे, त्यामुळे हे धान्य आपण शिवामूठ म्हणून शिवलिंगावर वाहत असतो. एक प्रकारे या आपल्याला दानधर्मसुद्धा करा कळावा या अर्थाने सुद्धा शिवामूठ शिवलिंगावर वाहिली जातील. आता केतुग्रहाच्या नावाने आपण ही शिवामूठ शिवलिंगावर वाहिली तर केतूचा सुद्धा कोणत्याही प्रकारचा वाईट प्रभाव मानवी मनावर किंवा पूर्ण मानवाच्या कुंडलीवर होऊ नये यासाठी आपण हे धान्य एकत्रित करून शिवलिंगावर वाहायचं असतं. आता तुमच्या लक्षात आलं असेल की सातू म्हणजे गहू आणि हरभरा एकत्र करून तुम्हाला शिवलिंगावर वाहायची आहे.
फक्त त्यामध्ये हरभऱ्याची डाळ वापरू नका. अख्खे हरभरे आणि अख्खे गहू गहू तर आपण अख्खे वाहू, पण बरेच जण विचार करतील आपण हरभऱ्यांऐवजी हरभऱ्याची डाळ वाहिली तर चालेल का? पण धान्य हे आपण अख्खं वाहत आलेलो आहोत. श्रावणाचा शेवटचा सोमवार आणि अमावस्या आहे, त्यामुळे काही महत्त्वाची कामं आपल्याला आठवणीने करायची आहेत. त्यामधलं एक काम आपण दर श्रावणी सोमवारी करत आलेलो आहोत, ते म्हणजे शिवामुठीची कहाणी वाचणं किंवा ऐकण्याचे काम करणं आवश्यक. ती कहाणी ऐका, त्याशिवाय आपलं शिवामुठीचे व्रत पूर्ण होत नाही. तर शिवामुठीची कहाणी त्यानंतर सोमवती अमावस्या असल्यामुळे सोमवतीची कहाणी तुम्हाला कुठे ऐकायला मिळाली, तुमच्याकडे कहाणी संग्रह असेल तर त्यातूनच तुम्ही वाचायचं काम करू शकता आणि तुमच्या घरातील इतरांनासुद्धा तुम्ही ती कहाणी ऐकवू शकता. पिठोरीची कहाणीसुद्धा या दिवशी तुम्हाला ऐकता आली तर नक्की ऐका, कारण पिठोरी अमावस्या ही सुद्धा एक आई आणि तिची जी काही मुलं बाळं असतात त्यांची कहाणी आहे, ती सुद्धा तुम्ही अवश्य ऐकू शकता. अमावस्या म्हटलं की ते त्या दिवशी आपण पितरांच्या संबंधित काही ना काही कार्य करत असतो. त्यामुळे पितृपीडा निवारक स्तोत्र तुम्हाला जर संपूर्ण चातुर्मास हे पुस्तक तुमच्याकडे असेल तर त्यातून वाचायला मिळेल, अवश्य ते वाचण्याचे काम करा. किंवा यूट्यूबवर व्हिडिओ असेल पितरांच्या संबंधित किंवा पितरांच्या संबंधित अजून काही स्तोत्र असेल तर तेही तुम्ही ऐकू शकता. या व्यतिरिक्त शिवलीलामृतमधला अकरावा अध्याय असेल, शिवमहि महिम्न स्तोत्र असेल, महामृत्युंजय मंत्र असेल किंवा आपल्या साधा सोपा ओम नमः शिवाय हा मंत्र असेल, यांपैकी काही ना काही होईना ऐकण्याचं, वाचण्याचं, श्रावण श्रवण करण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. कारण श्रावण महिना हा वर्षातून एकदा येतो, त्यातल्या त्यात आता शेवटचा दिवस असणार आहे, तर ही संधी आपण गमावता कामा नये. अजून महत्त्वाचं सांगायचं झालं तर आपण जे शिवामुठीचे व्रत केलं पाच सोमवार, तर त्या व्रताचे उद्यापन करण्याची हीच ती वेळ आहे. तुम्हाला आठवणीने शिवामुठीच्या व्रताचा उद्यापन करायचं आहे. एखाद्या सुवासिनीला बोलवा आणि तिला काहीतरी शृंगारचं साहित्य द्या किंवा तिची ओटी भरा. ते शक्य नसेल तर बाहेर जाऊन कुणाला का होईना थोडाफार दानधर्म, त्यामध्ये आपण अन्नदान, पाण्याचे दान यांसारख्या गोष्टी करू शकतो. आपल्याजवळ जे काही आहे ते पसाभर किंवा मूठभर घासभर का होईना दुसऱ्याला देण्याची आपली वृत्ती असली पाहिजे. हीच शिकवण आपल्याला शिवामूठ देते देत होती. त्यामुळे शिवामुठीच्या या कहाणीप्रमाणे किंवा व्रताप्रमाणे जी जो कोणी असं वाटून वाट थाटून खातो, वाटून घाटून खातो, तो मनुष्य कधीही उपाशी राहत नाही. उलट इतरांच्या सुखामध्ये तो आपलंही सुख मानतो आणि दानधर्म कसा असावा हे त्याला अगदी चांगल्या प्रकारे समजतं. त्यामुळे अशा पद्धतीने गोरगरिबांना या दिवशी अन्नदान करायला अजिबात विसरू नका.
त्यांच्या मुखातून आलेले चांगले शब्द तुमच्यासाठी पुण्यकारक ठरतील आणि याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. आपण सर्व अगदी व्यवस्थितपणे खातो पितो, आपल्याला पाहिले पाहिजे ती मौजमस्ती आपण करतो, सगळ्या प्रकारचे सण साजरे करतो. पण बरेचसे असे लोक आहेत की त्यांना दोन वेळचे जेवणही मिळत नाही, दोन वेळचं जेवणाची सुद्धा भ्रांत नाही भ्रांत आहे. अशा व्यक्तींना तुम्हाला जर या दिवशी मदत करता आली तर नक्कीच करा. तुम्हालाही कुठे ना कुठे भगवान शिवशंकराचे दर्शन त्या लोकांच्या स्वरूपामध्ये नक्कीच घडल्याशिवाय राहणार नाही. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, साधू तोची ओळखावा देव तेथेची जाणावा, असं म्हणतात तर ते काही चुकीचं नाही. श्रावण महिन्याच्या निमित्ताने तुम्ही अजून काही व्रत वैकल्य केलेली असतील किंवा पोथी पारायण लावली असतील, त्यांचे उद्यापन सांगता बाकी असतील तर त्यासुद्धा या दिवशी करून घ्या. कारण दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी श्रावण महिना समाप्त होणार आहे. त्यानंतर भाद्रपद चालू होईल. पण आपल्याकडे उद्या तिथीनुसार सर्व गोष्टी पाळतात, त्यामुळे चार सप्टेंबरपासून भाद्रपद सुरू झालाय असं दिनदर्शिकेमध्ये दिलेले आहे. उपवास नेहमीप्रमाणे करायचा दिवसभर आणि रात्री सोडायचा. नैवेद्यामध्ये काहीतरी गोडधोड पदार्थ या दिवशी दाखवायला विसरू नका. दहीभातसुद्धा महादेवांना प्रिय आहे, पण या दिवशी पोळ्यांचा सण आहे आणि व्रतांची उद्यापन म्हटल्यावर आपण काही ना काही महानैवेद्य किंवा गोड पदार्थ करू, तर तो नैवेद्य सुद्धा दाखवा. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पूजा नेहमीप्रमाणे उचलायची असते. शिवलिंगाला स्नान घालून सुकलेली सर्व पानं फुलं काढून घ्यायची. जिवतीचा कागद जो असेल तो तुम्हाला सोमवारच्या दिवशी घडी करून किंवा पालथा करून ठेवायचा आहे. तो आपल्या मुलाबाळांच्या किंवा घरातील पुरुषांच्या दृष्टीस पडता कामा नये. आणि मंगळवारच्या दिवशी सकाळी तुळशीच्या मातीमध्ये तो कागद पुरून द्यायचा. आणि ज्यांनी कोणी लॅमिनेशन केलेला असेल तर त्यांनी तो एखाद्या कापडामध्ये किंवा पिशवीमध्ये गुंडाळून अशा ठिकाणी ठेवा की वर्षभर श्रावण आल्याशिवाय तो कुणाच्याही नजरेस पडणार नाही. तर ज्योतीचा कागद या दिवशी आठवणीने काढून घ्या. पण त्या अगोदर श्रावणाचा शेवटचा सोमवार आहे आणि पिठोरी अमावस्या दिवस आहे, म्हणून ज्योतीच्या कागदावर जेवढे देवी देवता आहेत त्यांची पूजा करायला किंवा त्यांना आघाड्यांची पानं माळ घालायला अजिबात विसरू नका. म्हणजे पूजा अर्चा करून नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर तुम्हाला त्या कागदाच्या बाबतीत ज्या काही पुढच्या काही गोष्टी मी सांगितल्या आहेत करायला, त्या करायच्या आहेत. त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. बऱ्याच जणांनी आता शुक्रवारी ज्योतीच्या उद्यापन करून टाकलेला असेल, पण ज्यांचे राहून गेलेलं असेल त्यांनी ते त्या दिवशी करून द्या. अकाल मृत्यूंचे भय टाळावं म्हणून श्रावणाच्या प्रत्येक सोमवारी मी तुम्हाला शिवमुठीचा एक उपाय सांगितलेला आहे. श्रावणाच्या दर सोमवारी शिवामुठीचे जे धान्य असतं ते वापरूनच आपल्याला हा उपाय करायचा असतो. आता शेवटचा आणि पाचवा सोमवार असल्यामुळे हा उपाय मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. तर आपल्याला या सोमवारी सुद्धा पूजेमध्ये एक विड्याचे पान ठेवायचं आहे. त्याला तेल किंवा तूप लावायचं अगदी थोडंसं आणि त्याच्यावर चिमूटभर किंवा दोन ते तीन दाणे हरभऱ्यांचे आणि दोन ते तीन दाणे गव्हाचे अशा पद्धतीने ठेवून द्यायचे. दिवसभर काहीच करायचं नाही. त्यानंतर संध्याकाळी जेव्हा आपण देवाला दिवा लावतो किंवा नैवेद्य दाखवतो त्यावेळेस ते धान्य थोड्या वेळ वाटीत काढून ठेवायचं आणि तेल तूप लावलेलं जे काही पानं होतं दिव्यावर धरायचं. तेल किंवा तूप लावल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण ते पान दिव्यावर धरतो तर थोडीशी काजळी किंवा काजळ त्याच्यावर येतात, त्यामुळे ते पान काळपट होतं. त्या काळ्या पा भागावर आपण काढून ठेवलेलं शिवामुठीचे धान्य काळ करून काळं करून घ्यायचं आणि घरातल्या कोणत्याही एका व्यक्तीने आपल्या हाताच्या दोन्ही मुठीमध्ये ते दाबून धरायचं. आपल्या घराचा जो मेन दरवाजा असतो किंवा मुख्य दरवाजा झाला आपण म्हणतो, तर त्या दरवाजाच्या वरच्या भागापासून म्हणजे जिथे आपण तोरण लावतो ना, तिथून खाली उंबऱ्यापर्यंत ते धान्य उतरवायचं असतं. एक वेळा उतराय उतरावा, सात वेळा उतरावा, काही हरकत नाही. त्यानंतर आपल्याला ते धान्य लांब फेकून द्यायचं असतं आणि पुन्हा एकदा घरात यायचं आणि एकदा की ते धान्य फेकलं की मागे वळून पाहायचं नाही. घरात आल्यावर हातपाय धुवायचे आणि देवाला नमस्कार करायचा. त्यावेळेस ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षीय मामृताय हा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा. आणि अशा पद्धतीने हा शेवटचा सोमवारचा उपाय आहे. फक्त प्रत्येक सोमवारी जी शिवामूठ होती ती वापरून आपण हा उपाय करत आलेलो आहोत. तर ही होती आपल्या पाचव्या आणि शेवटच्या श्रावणी सोमवार विषयी संपूर्ण माहिती. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, आवडला असेल नक्कीच लाईक करा. तुमच्या फॅमिली फ्रेंड्स बरोबर नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या स्वामी समर्थ बाळ या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शिव हरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद.